नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SP academy GK आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या DMER पदभरती पेपरमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे 15वे उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण बनले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, CP Radhakrishnan. भारताचे 15वे उपराष्ट्रपती हे CP Radhakrishnan हे बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था कोणती ठरली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, एज्युकेट गर्ल ग्लोबली. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी भारतीय पहिली संस्था म्हणजे एज्युकेशन गर्ल ग्लोबली ही आहे. तर पहा, एज्युकेशन गर्ल ग्लोबली ही संस्था ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी कार्य करते. प्रश्न क्रमांक तिसरा, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे कोण बनले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विश्वास पाटील. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे विश्वास पाटील हे बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल कोणत्या राज्यामध्ये सुरू झाले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आसाम. भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल हे आसाम या राज्यामध्ये सुरू झाले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राम सुतार यांना. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 राम सुतार यांना प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 6, भारताची पहिली बांबू आधारित बायोरिफायनरी ही कोणत्या राज्यात उभारण्यात आली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, आसाम. प्रश्न क्रमांक सातवा, देशात पहिल्यांदा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण हे कोणत्या राज्याने केले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तेलंगणा. तेलंगणा या राज्याने भारतात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण हे केले आहे. प्रश्न क्रमांक आठवा, जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम हे कोठे सुरू करण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुंबई. जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम हे मुंबई या ठिकाणी उभारण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 9, चर्चेत असणारे जीन झेडचे हिंसक आंदोलन कोणत्या देशाने काढण्यात आले होते?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नेपाळ. चर्चेत असणारे जीन झेडचे हिंसक आंदोलन हे नेपाळ या देशात काढण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 10, देशातील पहिला AI जिल्हा खालीलपैकी कोणता ठरला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सिंधुदुर्ग. देशातील पहिला AI जिल्हा हा सिंधुदुर्ग हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा फेरी ही कोठून कोठे सुरू होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुंबई ते विजयदुर्ग. महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा फेरी ही मुंबई ते विजयदुर्ग येथे सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 12, देशातील पहिली AI anganwadi कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नागपूर. देशातील पहिली AI anganwadi ही नागपूर या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 13, भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक कोठे सुरू झाले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हैदराबाद. तर पहा, हैदराबाद या ठिकाणी भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक हे सुरू झाले आहे. प्रश्न क्रमांक 14, मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बिहार. मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा ही योजना बिहार या राज्याने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 15, नुकतेच जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 12. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश हा करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 16, फाईड विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दिव्या देशमुख. फाईड विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता ही दिव्या देशमुख ही ठरली आहे. प्रश्न क्रमांक 17, भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य हे कोणते बनलं आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गोवा. भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य हे गोवा बनले आहे. प्रश्न क्रमांक 18, एलोन मस्क यांनी कोणत्या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणाही केलेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अमेरिका पार्टी. एलोन मस्क यांनी अमेरिका पार्टी या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 19, भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरली आहे?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दिल्ली. भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ही दिल्ली ही ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, ICCचा नवीन CEO म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, संजय गुप्ता. संजय गुप्ता यांची ICCचा नवीन CEO म्हणून निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक 21, नुकतेच मुंबईतील कोणत्या पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे नाव ठेवण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कर्नाक पूल. मुंबईतील कर्नाक पूल या पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे नाव ठेवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, 66वा महाराष्ट्र केसरी 2025चा विजेता कोण बनला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वेताळ शेळके. वेताळ शेळके हा 66वा महाराष्ट्र केसरी 2025चा विजेता हा बनला आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणता देश हा जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अमेरिका. अमेरिका हा देश जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे. प्रश्न क्रमांक 24, ओपन AI म्हणजे ChatGPTचे पहिले भारतीय ऑफिस कुठे सुरू होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नवी दिल्ली येथे. ओपन AI म्हणजे ChatGPTचे भारतातील पहिले ऑफिस हे नवी दिल्ली येथे सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 25, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा 2025चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नितीन गडकरी यांना. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा 2025चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा नितीन गडकरी यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 26, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हा कोणत्या राज्यात सुरू होत आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हरियाणा. देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हा हरियाणा या राज्यात सुरू होत आहे. प्रश्न क्रमांक 27, कोणास भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र विधानसभेत मंजूर करण्यात आला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचा ठराव हा महाराष्ट्र विधानसभेत मंजूर करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 28, भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणते शहर हे घोषित करण्यात आले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मंगलुरू. तर पहा, कर्नाटक राज्यातील मंगलुरू हे शहर भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 29, भारताचा 89वा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रोहित कृष्णा एस. भारताचा 89वा ग्रँडमास्टर हा रोहित कृष्णा एस हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 30, म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून कोणते अभियान हे राबविण्यात आले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, ऑपरेशन ब्रह्मा हे. म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा हे अभियान राबविण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 31, छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर कोठे उभारण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भिवंडी येथे. छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर हे भिवंडी येथे उभारण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 32, कोणत्या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन ही सुधारणा उपक्रम सुरू केला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम हा सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक 33, भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सिक्कीम. भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावांचे उद्घाटन हे सिक्कीम येथे करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 34, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी ही कोठे सुरू होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुंबई. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी ही मुंबई येथे सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 35, मिस इंडिया 2025ची विजेता ही खालीलपैकी कोण ठरली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मनिका विश्वकर्मा. मनिका विश्वकर्मा ही मिस इंडिया 2025ची ही विजेता ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 36, हुरनद्वारे जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून खालीलपैकी कोणत्या मुख्यमंत्र्याची वर्णी लागते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चंद्रबाबू नायडू. हुरनद्वारे जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून चंद्रबाबू नायडू यांची वर्णी लागते. पुढचा प्रश्न, बॅडमिंटन विश्वचषक 2026 हे कोणत्या देशात आयोजित केले जाणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नवी दिल्ली, भारत या देशामध्ये बॅडमिंटन विश्वचषक 2026 हे भारत या देशामध्ये आयोजित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना ही मंजूर केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, हरियाणा. हरियाणा या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना ही मंजूर केली आहे. प्रश्न क्रमांक 39, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनल्या आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आस्था पुनिया ह्या. भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट ह्या आस्था पुनिया ह्या बनलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक 40, क्रूज इंडियामध्ये नुकते सामील होणारे खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गुजरात. क्रूज इंडियामध्ये नुकते सामील होणारे राज्य हे गुजरात हे आहे. पुढचा प्रश्न, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025ने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 5 पदके. खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025 भारताने एकूण 5 पदकेही जिंकलेले आहेत. प्रश्न क्रमांक 43, पहिला खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल हा कुठे आयोजित केला जाणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, श्रीनगर येथे. पहिला खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल हा श्रीनगर येथे आयोजित केला जाणार आहे.